त्या हे बघा, मैत्री आहे, साथ आहे आणि खरं जे खरं आहे त्याच्यावर आम्ही उभे राहणार. त्याच्यामुळे मी स्वतः जाऊन राऊत साहेबांना भेटून आले राज्यसभेत सांगायला की आम्ही तुमच्याबरोबर ताकदीने आहोत. आमचं जे सोशल काम आहे किंवा अकॅडमिक काम आहे आणि आमचं राजकारण हे कम्प्लिटली दोन वेगळ्या गोष्टी. चिंताजनक आहे महाराष्ट्रात एवढी अस्थिरता आणि एवढा क्राईम, डेटा सांगतो कधीही झालेला नाही. This is the first time in history. याची किंवा तिथे टेक्नॉ नवीन येणारं तंत्रज्ञान ह्या सगळ्यावर चर्चा होत असतात. तिथे कुठलाही पक्षाचा तो कार्यक्रम नाही किंवा कुठल्याही पक्षाची किंवा विचारधारेची तिथे चर्चा होत नाही. ती एक अकॅडमिक संस्था आहे. म्हणजे आता मी जर मुंबई युनिव्हर्सिटीत गेले आणि तुम्ही आलात तर तिथे आपण स्टुडंट म्हणूनच जातो ना, तिथे काय पक्ष विचारधारा ह्याचा प्रश्न येत नाही. तसंच V S I Vasantdada sugar institute ही एक अनेक वर्ष अतिशय उत्तम काम केलेली एक संस्था आहे. तिथे फक्त आता तर का सगळं काम आज जी चर्चा आहे, जे मी वर्तमानपत्रात मागच्या आठवड्यात वाचण्यात आलं की ज्याचा उल्लेखही केंद्राचे मंत्री अश्विनी वैष्णवांनी केला होता की आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये जे काम ॲग्रिकल्चर बेस्ड आता चाललंय, शेती आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याचा उल्लेख शिवराज सिंग चव्हाण साहेबांनीही काल केला पार्लमेंटमध्ये त्यांच्या रिप्लायमध्ये, तर त्याची आज साखर किंवा शेती करणारे किंवा शुगर फॅक्टरीज चालवणाऱ्या लोकांनी काय ह्याच्यात केलं पाहिजे प्रोडक्शन वाढवण्यासाठी, ह्याच्यासाठी चर्चासत्र आज आहे असं माझ्या वाचनात आलेलं आहे.
काही राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी तुमच्या दोघांच्या विरोधात, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट यांच्या एकामेकांच्या विरोधातल्या याचिका निकाली काढण्यात आल्या.
जे पक्ष
पुण्यामध्ये वेगळं चित्र आहे, राज्यसभेमध्ये वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. काहीतरी पडद्यामागे घडतंय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही ना, पडद्यामागे काय, आमचं आमचं आयुष्य कुठलं पडद्यामागे आहे?
किंवा काही सकारात्मक निकाल?
माझं तर सगळं पडद्याच्या पुढेच असतं. There is no on record, there is no off record, जो आहे यही आहे एक तर.
जे
आणि वंदना चव्हाण, वंदनाताई आता हाऊसमध्ये पण नाहीत ना.
जे पक्ष सोडून सोडून गेले, आम्ही त्यांना भेटत सुद्धा नाही. पवार फॅमिलीमध्ये किंवा मग राष्ट्रवादीचं हे नेते जे सोडून गेले त्यांना भेटण्यासाठी त्यांच्याकडे संस्था आहे असं संजय राऊत म्हणाले.
नाही नाही कसं आहे की प्रत्येकाची काम करायची पद्धत वेगळी असते. आता हिशोब करायला आला तर म्हणजे तुम्हाला मी अनेक उदाहरणं देते. एका सशक्त लोकशाहीमध्ये सशक्त लोकशाहीमध्ये डायलॉग हा असलाच पाहिजे दोन्ही बाजूनी. त्याच्यामुळे मी आता माझंच उदाहरण बघा, तुम्ही माझा जर Instagram अकाउंट बघितलं तर भारतातल्या जेव्हा जेव्हा सेशन चालू असतं केंद्रातल्या प्रत्येक मंत्र्याची मी गाठ घेते, कारण का कुठल्या ना कुठल्या मतदारसंघातलं किंवा राज्याचं काम असतं. काल काल तर योगायोगाने जोएल ओम रामजी यांच्याकडे काम होतं भास आपल्या बगरे सरांचं, तर आम्ही तिघं अर्धा तास काल गप्पा त्या त्यांनी आम्हाला वेळ दिला होता. त्याच्यामुळे त्यांच्याशी जाऊन बरीच चर्चा करायची काल संधी मिळाली. काही डिपार्टमेंट्समधून आम्हालाही ते लिंक्स देतात की असं करा तसं करा. किंवा काल तुम्ही जर रिप्लाय ऐकला असेल वॉटर सप्लायचा, तर काल सी आर पाटलांनी असं भाषण केलं की कुठेही पाण्यामध्ये किंवा इरिगेशन किंवा जलजीवन मिशन, जे जे एम आपण म्हणतो ज्याला इंग्रज आम्ही दिल्लीत आम्ही म्हणतो, तर जलजीवन मिशन किंवा अशा कुठल्याही पाण्याच्या संदर्भात कुठेही भ्रष्टाचार झाला तर मला पत्र लिहा, पत्र लिहायचं नसेल तर मला फोन करा, मी इन्क्वायरी लावीन. हे ऑन रेकॉर्ड काल जलजीवन मिशन आणि भारतातल्या कुठल्याही खासदाराला काल त्यांनी विनंती केली आहे, आव्हान केलं आहे की तुम्ही मला सांगा. आणि तेच काल शिवराज सिंग चव्हाणही म्हणाले, योगायोगाने अनेक महाराष्ट्राचे खासदार काल त्यांचं भाषण चालू असताना विनंती जे ते जेव्हा विमा प्राईम मिनिस्टर विमा फसल योजनेबद्दल जेव्हा बोलले तेव्हा अनेक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सगळे खासदार काल आम्ही तिथे उपस्थित होतो रिप्लायच्या वेळेस, तेव्हा पी प्राईम मिनिस्टरची विमा फसल योजनेबद्दल जेव्हा चर्चा झाली तेव्हा सगळे महाराष्ट्रातले आम्ही सगळे उठलो आणि म्हणलो तर अहो तुम्ही तुमच्याच पक्षाचे सुरेश धसांचं स्टेटमेंट नाही का ऐकलं, पाच हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे सुरेश धसांनी जे तुमच्या पक्षात, आणि मी सुरेश धसांचं का म्हणते कारण का ते एकाच पक्षात आहेत ना, तर आम्ही विरोधक आम्ही सारखेच विरोधात बोलतो असं त्यांचा एक समज झाला आहे. तर वास्तव मी सांगत होते. तर शिवराज सिंग चव्हाणजी असं म्हणाले की प्राईम मिनिस्टर विमा योजनेत मागेही सुप्रिया सुळे म्हणल्या, मी बोललेच होते तुम्हाला माहितीच आहे ऑन रेकॉर्ड, तेव्हा त्यांनी शब्द दिला होता, ते म्हणाले की मला इन्क्वायरी मी लावणार आहे, मला फक्त त्याचे डिटेल्स पाठवा. सोमवारी मी स्वतः शिवराज सिंग चव्हाणांच्या ऑफिसमध्ये जे डॉक्युमेंट्स पण जे तुमच्या चॅनल्सनी दाखवले आहेत आणि प्लस सगळ्या बातम्या या सोमवारी शिवराज सिंग चव्हाणांच्या ऑफिसमध्ये मी स्वतःच जाऊन देणार आहे. हा एक मुद्दा. आणि दुसरा मग जलजीवन मिशन, इरिगेशन किंवा पाण्यासंदर्भात कुठलेही भ्रष्टाचार महाराष्ट्रात आणि जा शेतीमध्ये या दोन्ही मंत्र्यांनी काल फ्लोअर ऑफ the हाऊसवर या देशातल्या सगळ्या खासदारांना आवाहन केले की कुठेही भ्रष्टाचार कुठल्याही राज्यात झाला असेल तर तो आमच्यापर्यंत आणा, आम्ही आम पत रेकॉर्डवर आणायचं असेल तर फोन करून सांगा, आम्ही इन्क्वायरी लावून पारदर्शक कारभार करू इच्छितो. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यात हे सगळं आम्ही सगळेच मिळून करणार आहोत.
काही
संजय राऊतांनी अशा पद्धतीची भूमिका मांडण्याची ही पहिलीच वेळ नाहीये.
प्रश्न आहे, प्रशांत कोरटकर हा
याच्यापूर्वी सुद्धा जेव्हा Sharad Pawar साहेबांनी जेव्हा एकनाथ शिंदे यांचा सत्कार केलेला होता तेव्हा सुद्धा त्यांनी अशा पद्धतीचं विधान केलं होतं. आणि आता जेव्हा Sharad Pawar साहेब यांची भेट होत आहे Ajit Pawar सोबत किंवा इतर नेत्यांसोबत, तेव्हा देखील ते अशीच विधानं करत आहेत.
नाही, ठीक आहे ना. हे बघा, सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी बोलणं मला त्याच्यात काही गैर वाटत नाही. आणि परवाच्या दिवशी जेव्हा आरोप प्रत्यारोप झाले अनेक वेळा, मी स्वतः संजय राऊत साहेबांना जाऊन भेटून आले. आमची सगळी टीम ताकदीने शिवसेनेबरोबर उभी राहिली आहे, कारण का आम्हाला कळतंय की ते त्या हे बघा, मैत्री आहे, साथ आहे आणि खरं जे खरं आहे त्याच्यावर आम्ही उभे राहणार. त्याच्यामुळे मी स्वतः जाऊन राऊत साहेबांना भेटून आले राज्यसभेत सांगायला की आम्ही तुमच्याबरोबर ताकदीने आहोत. तेही मला स्वतःच म्हणाले की सुप्रिया, मला माहिती आहे, मी सगळ्यांची स्टेटमेंट्स, मग रोहितचा असेल, जयंतरावांचा असेल, जितेंद्र आव्हाडांचा असेल, संदीप शे, सगळ्यांची स्टेटमेंट जी तुम्ही दाखवली, हे ताकदीने तुम्ही आमच्याबरोबर आहात. ते ते एक मत आहे. आज वा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे काय नवीन नाही, सगळेच भेटतात आणि सगळ्याच पक्षाचे सगळे भेटतात. त्याच्यात काय फक्त N C P आणि N C P नाही, त्याच्यात काँग्रेस पण आहे, बी जे पी पण आहे, शिवसेनेचे कोण आहेत का नाही मला माहिती नाही, कोण पदाधिकारी किंवा सेक्रेटरी ते, पण ही अनेक वर्षाची चाललेली आहे. म्हणजे आता हर्षवर्धन पाटील बघा, हर्षवर्धन भाऊ बी जे पीमध्ये होते तेव्हाही मिटिंगला यायचे, त्याच्यात कधी म्हणून आमचं कसं तुम्हाला सांगू, आमचं जे सोशल काम आहे किंवा अकॅडमिक काम आहे आणि आमचं राजकारण हे कम्प्लिटली दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अकॅडमिक आणि रिसर्चचं काम एक जग आहे आणि राजनीती एक जग आहे. दोन्हीकडे ना ह्याच्यात कॉम्प्रोमाइज ना ह्याच्यात.
प्रशांत कोरटकर आता दुबईला पळून गेलाय असं कळतंय. कसं बघताय? कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत आणि तो जामिनासाठी फिरणारा प्रशांत कोरटकर थेट आता दुबईमध्ये पोहोचलाय.
नाही नाही मला काय आश्चर्य वाटत नाही ह्याच्यात. आश्चर्य वाटण्यासारखं काय? क्राईम रेट हा तुमचं चॅनल लावलं की दिसतो की महाराष्ट्रात क्राईम आहेत आणि वाढतोच आहे. आणि हा डेटा माझा नाही आहे, हा मीडियाचा डेटा आहे, लाईव्ह डेटा आहे आणि केंद्र सरकारच्या होम डिपार्टमेंटचाच डेटा काढून बघा ना. आता डबल इंजिनचं सरकार आहे ना, तिथे पण ते, इथे पण ते. डेटा तर काय मी नाही क्रिएट केलेला, तो क्रिएट कोणी केलाय? होम मिनिस्ट्रीला पाठवला कोणी data? Government of Maharashtra. Government of महाराष्ट्राचा डेटाच स्टेटच पाठवतो ना. सो स्टेट is admitting की हो, आमच्याकडे क्राईम वाढले आहे. Data speaks louder than words. मला काय सांगायची गरजच नाही आहे. डेटा स्पीकिंग आणि व्हिज्युअल्सचं खोटं बोलत नाहीत. रोज टी व्हीवर जे व्हिज्युअल्स दिसतात ते भयानक आहे आणि चिंताजनक आहे. महाराष्ट्रात एवढी अस्थिरता आणि एवढा क्राईम डेटा सांगतो कधीही झालेला नाही. This is the first time in history. आणि ज्या पद्धतीने ज्या माणसावर आरोप झालाय तो देश सोडून जातो, म्हणजे हे आरोप प्रत्यारोप करत राहतात. काय तो ज्वेलरचं नाव मी विसरले बाई, ते एक ज्वेलर होते बघा, त्यांना हे लोक नीरव मोदी, किती अजून तुम्हाला नावं सांगू. आणि बेस्ट is मागच्याच आठवड्यात गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी, सरकारनी पार्लमेंटमध्ये उत्तर दिलेलं आहे की one ninety six E D आणि सी बी आयच्या केसेस झाल्या आणि त्यातल्या कन्व्हिक्शन दहा वर्षात दोनच आहेत.
आता मला अतिशय विनम्रपणे महाराष्ट्र मला तो डेटा मी खरं तर दाखवणार होते तुम्हाला, त्याच्यावर रिसर्च चालला आहे की या वन नाईन्टी एट का वन नाईन्टी सिक्सपैकी दोन कोण कन्व्हिक्ट झाले आणि जे झाले नाहीत त्यातले पॉलिटिकल किती आहेत आणि त्यातले आज भारतीय जनता पक्ष किंवा मित्र पक्षात किती आहे, हा डेटा महारा केंद्र सरकारने द्यावा.